साखळी उपोषण सर किती दिवसापासून बसले माझ्या मताने या सतरा तारखेपासून कारण की मी आ, मी दहा तारखेला पण येऊन गेले आझाद मैदानावर अकरा तारखेला पण होती त्यानुसार मी जितके जणांचे प्रश्न इथून बऱ्यापैकी प्रशिक्षणार्थी होते त्यांचा प्रश्न अंबादास दानवे साहेबांना सांगितला भास्कर जाधव साहेबांना सांगितलं विना अनुदानीचा सांगितलं इथून गेली आणि रात्री बारा वाजता मीटिंग केली विरोधी पक्ष नेत्यांबरोबर त्यावेळेला आपण बसलेला नव्हता पण तरी सुद्धा जुन्या पेन्शनसाठी म्हणजे पाच पूर्वी पाच नंतर असे आपले दोन टप्पे झालेत आणि पाच पूर्वी जे लोक पस्तीस छत्तीस हजार होते ते माझ्या मताने सव्वीसच हजार ओढलेले आहेत त्याच्यात पर कमी येते आठच हजार आहेत मग सर मी तेव्हा पण मागे बोलली होती मी स्वतः सुद्धा जुनी पेन्शन योजनेत बसत नाही मला सुद्धा मी सुद्धा अंशताच होती मला सुद्धा पेन्शन लागू झाली पाहिजे हिच्यासाठी मी, मी शासनाशी वारंवार मांडत आहे मी दिल्लीला सुद्धा धर्मेंद्र प्रधान साहेबांकडे जाऊन आले की आमच्या तुम्ही अनेक ठिकाणी दोन हजार पाच पूर्वीच्या लोकांना इतर राज्यांमध्ये पेन्शन योजना लागू आहे फक्त माझ्याच शिक्षकांना आमच्याच महाराष्ट्रात फक्त तुझा भाव आहे आणि सांगतात की आम्ही पेन्शनच देऊ शकत नाही या संदर्भात मी दिल्लीला मागच्याच वर्षी ठाण मांडून बसली होती त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की मी पेटून घेईल आत्मदहन करून घेईल अशी भाषा मी तिथे वापरली होती त्यावेळेला शुभांगी पाटील नावाचं एकमेव पत्र हे महाराष्ट्र शासनाला दिलं होतं की पाच पूर्वीच्या लोकांना पेन्शन योजना ही तुमच्या अत्यारीतली आहे लवकरात लवकर लागू व्हावी असं पत्र सुद्धा सर आपल्याकडे आहे पण नंतर जे मी काल परवापासून आमच्या चोपड्याचे सर असतील अनेक लोकांची सरांची या गोष्टीवर माझी चर्चा चे, कालपासूनच चालू आहे की आपल्याला आता याच्यामधून मार्ग काय काढता येईल अर्धव्या पूर्णव्या पुन्हा आपल्या तुकडे करून ठेवलं सर पाच पूर्वी हंशत होतो तो, लो होता। तो एक प्रश्न होता आणि तो एकजुटीने सव्वीस हजार लोक आपण लढत होतो पण अजून सुद्धा काल परवापासून अजून आपल्याला एक उतरा पाडण्यात आला की आपण अर्ध वेळ नाही कुशता होती सर तेच म्हणते येस तोच विषय आहे सर आपला विषय म्हणजे आपण पाच पूर्वी जे लागलेला आहोत त्यांच्यासाठी आहे सर मी दोन फेब्रुवारीचं पत्र निघालो होतं तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे दोन फेब्रुवारीला पत्र निघाले की पाच पूर्वी ज्यांची जाहिरात नसेल त्यांना पेन्शन योजना लागू होईल पण सर मागणी ही कोणाची मागणी शासनाला कळलेलं नसावं की शासनाने दुर्फेक केले आपल्या डोळ्यात यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना या म्हटलं सरकारी कर्मचारी ऑलरेडी पेन्शन पाच पूर्वी असणारे लोक पेन्शन घेत आहेत पण जे औषधा होते जे निमशास शासनी म्हणजे शिक्षकाचं ज्वलनशील प्रश्न होता पण शासनाने दुर्पद करत सांगितलं की आम्ही दोन फेब्रुवारीला पत्र काढलं आणि आम्ही पाच पूर्वीच्या लोकांना पेन्शन दिली पण त्यात आपण कोणीही सगळ्यांना ज्ञात आहे त्यावेळेला सुद्धा विरोध केला मध्ये कुठेतरी समिती गठीत झाली मी त्यावेळेला सुद्धा विरोध केला होता सर समिती गठीत त्यावेळेला की ही समिती वेळ काळूपणा घेऊन चालणारी समिती आहे या समितीच्या मी विरोधात आहे त्यावेळेला कोणीच आवाज उठवला नाही त्यावेळेला सुद्धा जास्त अशी मांडली की ही समिती आम्हाला नको आहे आम्हाला आमच्या हक्काची जुनी पेन्शन एवढं लागू करा काय लावलेला हा समितीचा गाठ त्यावेळेला सुद्धा विरोध केला होता सर मला एक एक प्रश्नाचं ज्ञात आहे पत्र मला कोणतं कधी निघालं हे सुद्धा मला माहिती आहे पण शासनाला आता सोडणार नाही मी आता दानवे साहेबांकडे साहेबांना सांगणार आहे की आपल्या हक्काची पेन्शन योजना आहे आपण इतक्या दिवस काम केलं रिटायरमेंटला आलो अहो शिक्षकाला खडू घ्यायला सुद्धा तुम्ही पैसे देत नाही त्याचं सुद्धा मी कॉन्ट्रीब्युशन करून खडू घेत होतो मग आमच्याकडे आमच्या मुलेकड्या बाळांना शिकवण्यासाठी आम्ही एक एक पगार आमचा तोडका मोडका आमचा तुम्ही म्हणत असाल की लाखोने पगार आहे पण आजकाल महागाईच्या जमान्यात आम्ही फक्त एक घर एक घर घेऊ शकलो आणि एक गाडी छोटीशी गाडी आपण घेऊ शकलो याच्या व्यतिरिक्त आपल्या जवळ काही शिल्लक उरलेलं नाही मग आम्ही पुढचं जीवन कुठे व्यतीत करायचं अरे ज्या शिक्षकांनी आयपीएस घडवले ज्या शिक्षकांनी आय एस अधिकारी घडवले ज्या शिक्षकांनी तहसीलदार घडवले आम्ही दारासमोर वॉचमॅन की करावी का अशी त्यांची अपेक्षा आपण वॉचमॅन म्हणून यांच्याकडे कामाला लायचं का ते मुलं सुद्धा म्हणतात की माझ्या शिक्षकाची ही दैनीय अवस्था बघून माझ्या डोळ्यात पाणी येतं इतकं घरेडं कृत्य या शासनाने लावलेलं आहे म्हणून सर तुम्हाला एक शब्द देऊन जाते तुम्ही सगळ्यांनी मला बघितलेला आहे पाटील ही प्रखरपणे बोलते आणि जे बोलते तसंच करते ती कधीही कोणत्याही आमिषाला बळी पडत नाही म्हणून शब्द देऊन जाते जोपर्यंत आपल्याला पाच पूर्वीच्या सर्व अंशतः अनुदानित शिक्षकांना जुनी पेन्शन कर्मचाऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत ही शुभांगी पाटील तुमच्या बरोबर आहे कारण की मी सुद्धा तुमच्यातलीच एक अन्यायग्रस्त शिक्षिका आहे मी कोणी दुसरी वेगळी नेता फुडारी नाही सर मी शिवसेनेचे उपनेत्या नंतर आहे पण आधी मी ह्याच आझाद मैदानावर गेल्या दहा वर्षापासून संघर्ष करते टप्पा पेन्शनसाठी म्हणून हे दोघं प्रश्न माझ्या जिवाळ्याचे प्रश्न आहेत हे सुटत नाही तोपर्यंत मी तुमच्या बरोबरीने आहे आणि नक्कीच मी हे निवेदन धान्य साहेबांशी धन्यसाहेबांकडे देते अधिवेशन चालू आहे आणि नक्कीच हा प्रश्न मांडण्यासाठी सदनात मांडण्यासाठी त्यांना विनंती करते किरा अनुदानित एक हा प्रश्न हे दोघं प्रश्न सुटतील असं तुम्हाला शब्द देते आणि त्याच्यासाठी मी सदैव तत्पर आहे आमची शिवसेना उद्धव साहेबांची शिवसेना तुमच्या बरोबर आहे मी उद्धव साहेबांच्या शिवसेनेकडून उपनेत्या राज्याची म्हणून ते आमचे महाराष्ट्र टीचर्स असोसिएशन कडून तुम्हाला आज सक्रिय असा पाठिंबा जाहीर करते जे लोक घरी असतील त्यांना इतर सांगते आणि तुम्ही घाबरू नका दादा तुमच्यामुळे अनेकांचा फायदा होणार आहे कारण की ज्या वेळेला गरज असते ना पेन्शनची जो तरुण काळ असतो तेव्हा तरी आपण इकडे तिकडे काम करून काढू शकतो पण रिटायरमेंट नंतर काढणं कठीण आहे म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते मुलं सगळ्यांचे कॅपेबल आहे माझे स्वतःचे सासरे होते ते प्राध्यापक होते चार मुलं आहेत त्यांना पण नंतर ज्या वेळेला त्यांच्या हातपाय पडले त्यावेळेला कुणीच सांभाळलं नाही पण त्यांच्या पेन्शनने त्यांना जगवलेलं आहे ही हक्काची पेन्शन आहे कोणाच्या बाप्पाची नाही म्हणून तुमची पेन्शन योजना लागू होईलच हा एक शब्द देते सदैव तुमच्या पाठीशी असते जय हिंद साखळी उपोषण सर किती दिवसापासून बसलेत माझ्या मताने या सतरा तारखेपासून कारण की मी आ। मी दहा तारखेला पण येऊन गेली आझाद मैदानावर अकरा तारखेला पण होती त्यानुसार मी जितके जणांचे प्रश्न इथून बऱ्यापैकी प्रशिक्षणार्थी होते त्यांचा प्रश्न अंबादास दानवे साहेबांना सांगितला भास्कर जाधव साहेबांना सांगितलं विना अनुदानीचा सांगितला इथून गेली आणि रात्री बारा वाजता मीटिंग केली विरोधी पक्ष नेत्यांबरोबर त्यावेळेला आपण बसलेला नव्हता पण पर तरी सुद्धा जुन्या पेन्शनसाठी म्हणजे पाच पूर्वी पाच नंतर असे आपले दोन टप्पे झालेत आणि पाच पूर्वी जे लोक पस्तीस छत्तीस हजार होते ते माझ्या मताने सव्वीसच हजार उरलेले आहेत ते पण कमी येते आठच हजार आहेत मग सर मी तेव्हा पण मागे बोलली होती मी स्वतः सुद्धा जुनी पेन्शन योजनेत बसत नाही मला सुद्धा मी सुद्धा अंशताच होती मला सुद्धा